नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी Jyoti Mhatre. तुम्हाला माहितीच आहे का माझं यूट्यूब चॅनल आहे आणि मी व्हिडिओ रोज डेली अपलोड करते. म्हणजे व्हिडिओ वगैरे असतात, रेसिपी वगैरे व्हिडिओ असतात. तर आता मी व्हिडिओ काढायचं बंद करायचा विचार केला आहे. काय झालं माहिती आहे का, कारण मी लाईव्ह काल आली होती. तर आता तुमच्यापैकी बरेच म्हणजे असे कोण असेल पण का तो कदाचित काल लाईव्ह असेल माझ्या लाईव्हला. तर माझे चॅनल पण तुम्ही जर Subscribe केलं असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता का माझे व्हिडिओ वगैरे कसे आहेत. म्हणजे सगळे व्हिडिओ माझे चांगले असतात, शिस्तीमध्ये असतात. भाषा पण माझी काही अशी विचित्र नसते, शिव्या वगैरे काही नसतं. सगळ्यात चांगले व्हिडिओ का कोणी नाव ठेवण्यासारखे व्हिडिओ माझे आहेच नाही. ओव्हर मेकअप नसतो, काय नसतो माझा, एकदम साधा सिंपल आपले जे डेली आहे, आपले जे लाईफ म्हणजे रोजचं माझं जे आहे रुटीन तो मी तुम्हाला दाखवते. तर मला लाईव्हला एक कमेंट आली का साई पाटील नाव आहे तिचं, काय लेडीज आहे का जेंट्स मला ते पण माहिती नाही. सई साई सेम वाटतंय, C S A I Sai Patil आहे का सई पाटील आहे काय माहिती. तर त्याची कमेंट, तिची कमेंट म्हणजे मला अशी आली का बाई तुला काही काम नाही का, कधी पण व्हिडिओ करत असते. तर तिची कमेंट मला अगोदर पण आली होती, मला आता आठवली ती गोष्ट, मी त्याच्यावरती एक व्हिडिओ पण काढलाय का काय बाई व्हिडिओ काढते, मुलांकडे लक्ष ठेव, पोरांकडे लक्ष ठेव. तर तिला माझ्यापासून काय प्रॉब्लेम आहे मलाच कळत नाही का मला म्हणजे काय म्हणजे लेडीज आहे का जेंट्स ते काय आपल्याला माहिती नाही. तिला किंवा त्याला काय प्रॉब्लेम असेल माझ्या चॅनलची, काय माझे व्हिडिओ म्हणजे काय त्याला असं वाईट वाटतं, काय माझे व्हिडिओ बघितल्यावर तर काय होतं त्याला एवढा राग काय येतो, काय पर्सनल काही दुश्मनी नाही, काही नाही, मी ओळखत नाही, थोबाड बघितलं नाही अजून. तू माझे व्हिडिओ बघतोस का, मला माझे व्हिडिओ बघून तुला इथलं का राग येतो का, कशामुळे मला अशी कमेंट करतेस, खराब खराब पण कमेंट करते माझ्या प्रत्येक व्हिडिओला कालपासून कमेंट करतोय का तुझं काय काही काम नाही का, मुलांकडे लक्ष ठेव, कशाला व्हिडिओ काढते वगैरे वगैरे अशी कमेंट करतात. तर माझी व्हिडिओ काय खराब असतं का? नाही ना. खराब व्हिडिओ तर तुम्ही बघून एन्जॉय करता, त्याला like करता पटापट, आणि चांगल्या माणसाला पुढे जायला लागला का पाठीमागं ओढायचं कसं त्याचं बघत असता. आणि जर का तू आता माझा हा व्हिडिओ बघत असेल ना तर तुझ्यासाठी एकदम स्पेशल सांगते मला काय काय म्हणतात अनाडी बाई, गवार, अजून काय म्हणजे मिस्त्रीची बायको. हो, माझा नवरा मिस्त्री काम करतो, मी काही मला त्या कामाची लाज पण वाटत नाही. मी काल लाईव्हमध्ये सांगितलं होतं, मला एका भावाने विचारलं का ताई भाऊ काय काम करता म्हणून, तर मी त्यांना सांगितलं का भाऊ माझे हे म्हणजे इशूचे पप्पा मिस्त्री काम करता. तर कामाची काय लाज आहे, मिस्त्री कामच करता ना, कोणाच्या घरी चोऱ्या तर नाही ना करत, भीक तर नाही ना मागत. दोन हात दोन पाय जर चांगले तर काम कुठलंही काम केलं तर कामाची काय लाज वाटते. हां, मिस्त्री काम, धुणं भांडी हे काम लाज वाटण्यासारखं नाही आहे. कष्ट करून पोट भरतं त्याला महत्त्व आहे, आणि आम्ही कष्ट करून पोट भरतो, तुझ्यासारखे लोकांचे व्हिडिओ बघून त्याच्यावर ते खराब खराब कमेंट नाही करत, कळलं का. जर का तू आता माझा व्हिडिओ बघत असशील ना तर हे स्पेशल तुझ्यासाठी बोलते मी का तुझ्याकडनं नाही होत ना, चॅनल खोललं आहे, तीस सबस्क्रायबर आहे, एक व्हिडिओसुद्धा टाकला नाही तू तुझ्या चॅनलवरती, कारण तुझी अवकात नाही आहे. आणि मला खराब कमेंट करायच्या अगोदर आहे ना शंभर वेळा विचार करायचा, मी काय आलतू फालतू बाई नाही तुझं ऐकायला, कळलं का.
तर हा स्पेशल तुझ्यासाठीच व्हिडिओ बनवते मी. आणि प्रत्येकाच्या माझ्याच व्हिडिओला कमेंट करत असेल असं नाही काही, तुला एक नंबरचा नालायक माणूस माणूस आहे किंवा बाई दिसते मला का माणसाचे म्हणजे व्हिडिओ बघायचे आणि त्याला कमेंटच करत असशील, पाठीमागं कसं वळायचं, कोण पुढे जातं त्याला कसं मागे वळायचं, ते तुझ्यासारख्या माणसाचेच कामं असतात, कळलं का? मला चांगले कमेंट पण येतात, नाही असं नाही, खूप चांगल्या कमेंट येतात मला. ही एकच असं आहे साई पाटील का मला कमेंट करायला त्यांनी प्रत्येक व्हिडिओला माझ्या मिस्त्रीची बायको मिस्त्री काम हे हे असं करून टाकतं. अरे मिस्त्री काम करायचं काय, मिस्त्री काम का खराब काम आहे का? हां, चांगलंच काम आहे ना, हातमजुरी करणं काय चुकीचं काम आहे? आणि आता तुमच्यापैकी कितीतरी लोक असतील जे माझे व्हिडिओ बघत असतील ते हातम हातमजुरीच करत असतील, जसं की मिस्त्री काम, भाजीपाला विकणं, कुठंतरी रस्त्यावर ते पाणीपुरीचा ठेला लावणं, हे काय चुकीचे काम आहे? खराब आहे? चांगले काम आहे ना, कष्टाचे काम आहे. तुझ्यासारख्या हरामाचं खात नाही आम्ही, कळलं का? हां, व्हिडिओ काढता येत नाही काय मला, मिस्त्रीची बायको हे हो आहे मी मिस्त्रीची बायको, आणि मला त्या गोष्टीचं काही लाज वाटत नाही. चांगलं काम करतो माझा नवरा, समजलं ना, कष्टाचं. तर राज्या याच्या पुढे मला कमेंट करायची नाही खराब, सांगून ठेवते तुला मी. आणि जर का केली ना, मला म्हणतो तुला सायबर क्राईमची स्पेलिंग तरी माहिती आहे का? स्पेलिंगची काय गरज आहे? जर मला ऑफिस माहिती असलं ना तर स्पेलिंगची काही गरज नाही, कळलं का? तुला माहिती आहे ना सायबर क्राईमची स्पेलिंग आणि काय होऊ शकतं तुझ्याबरोबर ते पण तुला माहिती असेल. तर मग आता लोकांना खराब कमेंट करणं सोड आणि काहीतरी कामधंदा कर. हां, लय मला या साई पाटीलनी मला लय असा वैताग आलाय कालपासनं. आणि मला हे पण माहिती की सोशल मीडियावरती जर आपल्याला काम करायचंय, व्हिडिओ बनवायचे, तर खराबसुद्धा कमेंट येतील आणि चांगल्या पण येतील, हे पण मला माहिती आहे. पण एकच व्यक्ती माझ्या शंभर व्हिडिओला सारखी कमेंट करतोय खराब खराब, तर राग तरी येईलच ना. मला म्हणतो काय कुठला तो जाधव सर, तुझा बाप आहे का तो जाधव सर? कोण आहे तर? मी तर नाही ओळखत कुठला जाधव सरांना. तू ओळखत असशील, तुझा बाप असेल तो नक्कीच, मला वाटतंय असं, म्हणून तुला जाधव सर माहिती आहे. नालायक कुठचा. शिव्या तर मला अजून येतात, पण यूट्यूबवर तसं डायरेक्ट मी शिव्या देऊ शकत नाही म्हणून देत नाही आहे. लक्षात ठेव, माझ्या समोर जर असताना तुला चांगला धुतला असता मी चपलेनी, खरंच सांगते. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असतील तर माझे भाऊ आणि बहीण, तुम्हाला कुठलंही मला तुमच्यासाठी माझं हे नाही आहे असं वाईट माझ्या मनात, कारण हे साई पाटील याने मला लय वैताग दिलाय कालपासून. माझ्या शंभर एक व्हिडिओला याने कमेंट केली, सारखी कमेंट केली. मला असं वाटतं याने काही कामच नव्हतं काल त्याला, माझ्या व्हिडिओलाच कमेंट करत होता नुसतं काल संध्याकाळपासून, नालायक. तर माझा हा व्हिडिओ याच्यासाठीच होता आणि मी त्याच्या कमेंटमुळे माझे काही व्हिडिओ काढायचं काही बंद करणार नाही आहे. पण मनामध्ये असे विचारतात खूप असे का असे लोक दुनियात आहे म्हणून. माझी आई आणि बहीण जरा घाबरली का मला बोलतात का, म्हणजे आता मी कमेंट पण बंदच ठेवणार आहे माझ्या व्हिडिओची, आणि ह्याला घाबरून मी काही कमेंट बंद नाही करत आहे. तर असं असतं ना का एक कमेंट खराब आली का बाकीचे लोक पण तसेच कमेंट करतात, म्हणून कमेंट बंदच ठेवायचे सध्या आता. आणि त्याला नालायक माणसाला मला एकच सांगायचं आहे का रिकामे कामं सोडून कामधंदा बघ बाबा जरा.
नाहीतर भीक मागावी लागेल तुलाच कुठं बसून. माझा नवरा तरी मिस्त्री काम करतो, तुला ते पण काम लागणार नाही, कारण मिस्त्री काम पण आलं पाहिजे. गुण आहे तो एक अंगामध्ये, समजलं का? गुण आहे तो एक. का मिस्त्री काम करायचं म्हणजे काय नुसते थापे हलवायचे नसते, काही खूप कष्टाचं काम आहे, ते तुला जमणार नाही. तू एक नंबरचा आळशी आणि आयदी निकम्मा माणूस दिसतोय मला. तर हा व्हिडिओ फक्त त्या साई पाटीलसाठी आहे, बाकीच्या लोकांनी याला काही जास्त सिरियस घेऊ नका. तर मिस्त्री माणसाला म्हणजे हातमजुरी करणाऱ्यांना यांनी यांनी लय खाली पाडून बघितलं. मला बऱ्याच व्हिडिओला कमेंट केलं मिस्त्रीची बायको मिस्त्री काम असं म्हणून घाण घाण हे केलंय, म्हणून त्याला मी कमे व्हिडिओ बनवला आहे. तर बाकीचे लोकं याला मनावर घेऊ नका. मिस्त्री काम जर चुकीचं तुम्हाला वाटत असेल की मिस्त्री काम करणं जर चुकीचं आहे तर तुम्ही मनावर घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की काम का हातमजुरी करणं काही चुकीचे काम नाही आहे तर तुम्हाला पण समजलं पाहिजे का हा माणूस किती चुकीचं आहे, मला कमेंट करतोय, माणूस आहे का बाई काय माहिती. तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माझं बोलणं जर काही चुकीचं वाटलं असेल तुम्हाला तर कमेंट तर मी काही चालू ठेवणार नाही आता, का तुम्हाला बोलली असते कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like करा आणि चॅनलला Subscribe करायचं असलं तुम्हाला तर करा. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. कोणी कोणी एखादी एकटी बाई जर काही करायची कोशिश करतं तर तिला करू द्या, तिला पुढे जाऊ द्या. प्रत्येक बाई सारखी नसते, प्रत्येक बाई फालतू नसते, हाताचे पाच बोटं सारखे नसतात. मला काल एका भावाने कमेंट केली होती, ती खरी गोष्ट आहे का हाताचे पाच बोटं सारखे नसतात, प्रत्येक बाई सारखी नसते. म्हणून मी सांगते माझे व्हिडिओ सगळे चांगले असतात, खराब एक पण व्हिडिओ नाही. वाटलंच तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही प्रत्येक व्हिडिओ एक एक चेक करू शकता. पूर्ण कपडा असतो, पूर्ण माझ्या व्हिडिओमध्ये चांगले शब्द असतात, चांगल्या गोष्टी मी दा म्हणजे माझी रेसिपी वगैरे दाखवते, माझे व्लॉग वगैरे असतात, डेली रुटीन वगैरे. तर प्लीज जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ जास्तीत जास्त Shear करा, तर नालायक माणसाला पण हा व्हिडिओ बघू द्या. चला तर मग आजचा आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया.